Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा वेगवान आढावामध्ये. पारंपरिक शेतीबरोबरच मत्स्य शेतीला चालना देण्यासाठी केंद्र शासनाने प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना सप्टेंबर दोन हजार वीस पासून सुरू केली. त्या अनुषंगाने वाशिम येथील पल्लवी पानझडे या गृहिणीने पंतप्रधान मत्स्य संपदा योजनेचा लाभ घेत ॲक्वेरियम अर्थात शोभिवंत मासे विक्रीचा उद्योग सुरू केला. काही वर्षांपूर्वी वाशिम शहरात सुरू केलेल्या या अनोख्या उद्योगाला प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेच्या माध्यमातून बळ मिळाल्याने पल्लवी पानझडे यांच्या शोभिवंत मासे विक्रीच्या उद्योगाची भरभराट झाली असून त्यांनी या योजनेबद्दल समाधान व्यक्त केलं आहे. प्रॉपर्टीच्या वादातून सांगलीमध्ये एका आजीचा नातवाने खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. धक्कादायक म्हणजे या हत्येमध्ये आरोपीच्या आईचाही समावेश आहे. तिघांनी मिळून ऐंशी वर्षीय आजीचा टॉवेलने गळा आवळून खून केला. खानापूर तालुक्यात ही घटना घडली आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. पोलिसांनी या तिघांनाही बेड्या ठोकल्या आहेत. येणाऱ्या काळात अजित पवार कदाचित एकटे पडतील, त्यांच्यासोबत असणारे जे नेते आहेत ते त्यांच्यासोबत राहतील का नाही हा प्रश्न आहे. अजित पवारांप्रमाणेच एकनाथ शिंदेचीही स्थिती होईल. भाजप नेहमीच मित्र पक्षाला संपवत असे आमदार रोहित पवार म्हणाले. दोन हजार चोवीस मध्ये हे पक्ष राहतील का हा सर्वसामान्यांना प्रश्न पडला आहे. काही आमदारांना धमकी घेऊन गेले आहेत. येणाऱ्या काळात हे आमदार आमच्यासोबत येतील असा अंदाजही त्यांनी वर्तवला आहे. कर्जतमधील महाराष्ट्र केसरी बैलगाडा शर्यती समारोप भाषणात रोहित पवार अजित पवारांवर निशाणा साधलाय. वादा तोच पण दादा नवा या आशयाचे बॅनर पुण्यातील आंबेगाव तालुक्यात झळकले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील अजितदादांची जागा रोहित पवारांनी घेतली असं दर्शवणारा हा पुणे नाशिक महामार्गावर सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवारांचे समर्थक मयूर भालेरावांनी हा फ्लेक्स झळकवला आहे. यामुळे बरीच चर्चा रंगली आहे. देशात कुठे थंडी तर कुठे पावसाची रिमझिम असं वातावरण पाहायला मिळत आहे. आज महाराष्ट्रासह देशात काही भागात पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार राज्यासह काही भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. उत्तर भारतात थंडी आणि धुके पाहायला मिळणार आहे. दरम्यान वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे राज्यासह देशात काही ठिकाणी आज पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रात उत्तर प्रदेश, पंजाब आणि राजस्थानच्या काही भागात पावसाची रिमझिम पाहायला मिळणार आहे. तर बहुतांश भागात कोरडं वातावरण राहण्याचा अंदाज I am डीने वर्तवला आहे.
वेगवान आढावामध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शेतकरी आजपासून पुन्हा एकदा आंदोलन तीव्र करणार आहे. बुधवारपासून शेतकरी दिल्लीच्या दिशेने वेगाने कूच करणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे चलो दिल्ली नारा देत शेतकरी आंदोलनावर कायम असून आजपासून आंदोलन तीव्र करतील. केंद्र सरकार आणि शेतकरी संघटना त्यांच्यातील बैठक पुन्हा एकदा निष्फळ झाली आहे. शेतकरी संघटना मोदी सरकारचा प्रस्ताव मंजूर नसल्याने त्यांनी आंदोलन कायम ठेवण्याचा निर्णय घेतलाय. दिल्ली सीमेच्या दिशेने शेतकरी पुढे जात असल्याने पोलीस आणि प्रशासन अलर्टवर आहे. सरकारने दहा टक्के मराठा आरक्षण देण्याचा फसवणुकीचा प्रकार केल्याची प्रतिक्रिया शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे. पत्रकार परिषदेत संजय राऊतांनी मराठा आरक्षणावर भाष्य करताना म्हटलं की सरकारने दहा टक्के आरक्षणाचा फसवणुकीचा प्रकार केलाय, तो मराठा समाजाला मान्य नाही, त्यांना वाटतं त्यांची फसवणूक झाली असं म्हणत संजय राऊतांनी सरकारवर पुन्हा एकदा निशाणा साधलाय. राज्य सरकारने मराठा आरक्षण विधेयक मसुदा विशेष अधिवेशनात मंजूर केला आहे. यानुसार मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण देण्यात येणार आहे. दरम्यान याला मनोज जरांगे पाटलांसह मराठा समाजाने त्याचा विरोध केला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून mothi batmi समोर येत असून अतिक्रमण काढण्यासाठी गेलेल्या महानगरपालिका आणि पोलिसांच्या पथकावर हल्ला करण्यात आला आहे. शहरातील मुकुंदवाडी रेल्वे स्टेशन परिसरात हा प्रकार समोर आला. यावेळी अतिक्रमणधारकांना पोलिसांच्या पथकावर थेट दगडफेक केल्याचा पाहायला मिळालं. यावेळी पोलिसांकडून अश्रुधुराच्या नळकांड्या फोडण्यात आल्या आहेत. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर शहरात मुकुंदवाडी रेल्वे स्टेशन परिसरात असणाऱ्या विश्रांत नगरमधील पोलीस आणि नागरिकांमध्ये मोठा राडा झाला आहे. पुणे सांस्कृतिक शहर म्हणून जगभरात ओळखले जाते, परंतु आता पुणे शहरात गुन्हेगारी वाढली आहे. ड्रग्जची तस्करी होत आहे. पुणे शहरात ड्रग्जचा कारखाना दोन दिवसांपूर्वी मिळाला. मिठाच्या पाकिटात भरून ड्रग्ज विकले जात होते. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी या संदर्भात माहिती दिली. पुणे पोलीस या ड्रग्ज प्रकरणाचे धागेदोरे शोधून काढत आहे. या प्रकरणाचे धागेदोरे आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा आहेत. या प्रकरणात कारवाई करण्यासाठी पुणे पोलीस दिल्लीत पोहोचलेत. पोलिसांनी दिल्लीत सहाशे किलो ड्रग्ज जप्त केले. दिल्लीत जाऊन पोलिसांनी ही मोठी कारवाई केली आहे.
मराठा आरक्षणासाठी घेण्यात आलेले विशेष अधिवेशनामध्ये मराठा आरक्षण विधेयक संमत झाले. त्यामुळे मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीमध्ये स्वतंत्र दहा टक्के आरक्षण मिळणार आहे. कुणबी मराठ्यांना ओबीसी मधील आरक्षण असणार. आता मराठा समाजाला दिलेले आरक्षण न्यायालयात टिकणार का, याकडे सर्वांचा नजरा लागल्या आहेत. यावर प्रसिद्ध वकील गुणरत्न सदावर्ते यांच्याकडून प्रतिक्रिया आली आहे. त्या सदावर्ते यांनी कायदेशीर बाबींवर बोट ठेवले आहे. महाराष्ट्र सरकारने घाईघाईने निर्णय घेतला आहे. हा निर्णय घेण्याअगोदर न्यायालयाची वाट सुद्धा बघितली नाही. हा न्यायालयाचा अवमान आहे. एक क्युरेटिव्ह पिटिशन न्यायालयात असताना दुसरा निर्णय घेण्यात आला आहे. हा विषय म्हणजे क्रिकेटची मॅच सुरू आहे का, असा सवाल सदावर्ते यांनी केला आहे. वेगवान आढावामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.